नमस्कार मैत्रिणींनो, मी Rupali Metkar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण वड्यांच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. जे आपण वाळवणाचे वडे केले होते त्याला ती रेसिपी पण आपण टाकलेली आहे. तर आज आपण त्याची भाजी बघणार आहोत, हरभरे आणि मुगाच्या वड्यांची. एकदम सोपी रेसिपी आहे, सोपी भाजी आहे, पण आपण बघूया आज. हे बघा, आपण वड्याच्या भाजीसाठी हे आपण वडे घेतलेले आहे आणि एक कांदा घेतलेला आहे आपण मध्यम आकाराचा, 7-8 पाकळ्या लसणाच्या घेतल्या होत्या आणि ठेचून घेतलेला आहे लसूण, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आपण गॅस पेटवून घेऊया आणि आपण हे वडे जे आहेत ते भाजून घेणार आहोत थोडेसे. आणि त्यात थोडंसं आपण तेल टाकायचं आहे आणि चांगले लालसर भाजून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा, आपण छान लालसर भाजून घेत आहोत वडे. बघा, आपले वडे छान भाजून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया ताटलीमध्ये. आता आपण फोडणी देऊन घेऊया भाजीला वड्याच्या. आपण 2 चमचे तेल टाकणार आहोत. तेल आपलं तापलेलं आहे. आपण जिरं मोहरी टाकून घेऊया, कढीपत्ता टाकून घेऊया, लसूण टाकून घेऊ आणि लसूण छान लाल होऊ द्यायचा आहे. आपला लसूण लाल झाला की आपण त्यात कांदा टाकणार आहोत आणि कांदा पण चांगला लाल होऊ द्यायचा आहे, फ्राय एकदम. कांदा आपला फ्राय झालेला आहे. आता आपण त्यात अर्धा चमचा तिखट टाकून घेऊ लाल, अर्धा चमचा काळं तिखट टाकून घेऊया आणि अर्धा चमचा हळद टाकून घेऊया आणि चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे मसाला पण. मसाला फ्राय झाला की आपण लगेच त्यात पाणी ओतून घेणार आहोत. आणि आता आपण पाण्याला उकळी येऊ देणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. उकळी चांगली आलेली आहे आपल्या भाजीला. आता आपण त्यात हे वडे टाकून घेऊया आणि वडे आपले शिजू द्यायचे आहे आपल्याला 10-15 मिनटं. आणि त्यात आपण कोथिंबीर बी टाकून घेऊया वरून. आपली भाजी शिजलेली आहे आता. हे बघा, 10-15 मिनटं झालेले आहे, एकदम व्यवस्थित शिजलेले आहे वडे आपले आता. तर आपली भाजी रेडी झालेली आहे. हे बघा, आपली भाजी रेडी झालेली आहे वड्यांची. नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागते. तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकतात, ज्वारीच्या, बाजरीच्या, पण नक्की ट्राय करा माझी रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.